हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dust. डस्टचा मराठीत अर्थ धूळ, धुरळा, धूळ झाडून स्वच्छ करणे, ज्यावर पसरणे किंवा भुकटी टाकणे होत आहे. डस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is a lot of dust on this table. दुसरा वाक्य आहे, The room needs a dusting. तिसरा वाक्य आहे, She removed the dust with a cloth. चौथा वाक्य आहे, The old box was full of dust. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.